नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत उकडीच्या मोदकाची रेसिपी शेअर करणार आहे. तर उकडीच्या मोदकासाठी पीठ कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर मग पटकन बघूयात रेसिपी.
तर सारण बनवण्यासाठी मी इथे एक नारळ फोडून घेतले. तर आता याचे मी बारीक काप करून मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे जर खोबरं खवायचं यंत्र असेल तर तुम्ही त्यानेही खोबरं खवून घेऊ शकता. आता हे ओलं नारळ आपल्याला मिक्सरला फिरवताना फक्त मिक्सर चालू बंद असं करायचे. एकसारखं तुम्ही मिक्सर फिरवलं तर नारळ खवल्यावर जसं टेक्स्चर येतं तसं टेक्स्चर येणार नाही, त्यामुळे एकसारखं मिक्सर नाही फिरवायचं, थोडंसं चालू बंद करून ह्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर इथे बघा, हे नारळ मी मिक्सरला फिरवून घेतले. तर आता मी इथे एक मोठा चमचा एवढं तूप घेतलं आहे आणि हा जो नारळाचा किस आहे तुम्हाला मोजून घ्यायचा आहे, कारण जेवढं नारळ असेल त्याचा अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे 2 कप हे ओल्या नारळाचा किस आहे, तर त्याच कपाने मी 1 कप एवढा गूळ घेतला आहे. गूळ लगेचच ॲड नाही करायचा, ह्याला 3 ते 4 मिनटं असं तुपामध्ये परतून घ्यायचं, जेणेकरून याचा ओलसरपणा थोडासा कमी होईल आणि त्यानंतर गूळ ॲड करायचा. आता इथे या सारणामध्ये खसखसही घालतात, पण आज माझ्याकडे घरी अवेलेबल नव्हती. जर तुम्ही घालणार असाल तर सुरुवातीला तुपामध्येच एकदा खसखस परतून घ्या आणि त्यानंतर हा ओल्या खोबऱ्याचा खीस घाला. आता गूळ वितळेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचे आणि गूळ पूर्णतः वितळला की त्यानंतर साधारणतः 1 ते 2 मिनिटे याला असंच परतत राहायचं. खूप जास्त परतायचं नाही, नाहीतर हे जे सारण आहे खूप जास्त ड्राय होईल. आता शेवटी छान फ्लेवरसाठी मी इथे 1 चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचे. गूळ म्हणलं की त्यासोबत जायफळ आलंच पाहिजे. तर हे उकडीच्या मोदकासाठी लागणारं सारण आपलं बनून तयार आहे. तर याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करूयात. तर उकडीच्या मोदकासाठी पीठ बनवण्यासाठी जेवढं तुम्ही पीठ घेणार आहात तेवढंच तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर मी ते 1 कप पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये मीठ टाकायचं, 1 चमचा तूप टाकायचं. मीठ टाकल्याने जी मोदकाची पारी असते तिला खूप छान चव येते. तर पीठ व्यवस्थित पाण्यात मिक्स झालं की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला छान वाफ येण्यासाठी साधारणतः 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचे. वाफ व्यवस्थित आली की हे मोदकाचं पीठ एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर सुरुवातीला हे गरम असतं तर तुम्ही मॅशर, वाटी किंवा ग्लास याच्या साहाय्याने पीठ मळू शकता. आणि पीठ मळल्यानंतर हलकंसं कोमट झालं की त्यानंतर हाताचा वापर करून 5 ते 10 मिनटं या पिठाला आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे.
असं केल्याने काय होईल, जेव्हा आपण मोदकाची पारी बनवतो तर ती तुटणार नाही. आता हे हाताने व्यवस्थित मळून झाल्यानंतर छोटासा याचा भाग घेऊन एक पारी बनवून बघा, ती जर व्यवस्थित बनत असेल तर इथे आपली उकड रेडी आहे. तर तुम्ही हवं तर अशा प्रकारची पारी बनवून हातानेही मोदक बनवू शकता, पण मला साच्याने बनवायला आवडतात कारण ते एकसारखे येतात. सगळ्या साईडने व्यवस्थित तूप लावायचं आणि त्यानंतर ओला कपडा झाकून ठेवायचा. आता ज्या कुठल्या भांड्यात तुम्ही मोदक वाफवणार आहात त्यामध्ये तुम्ही किचनमधला एखादा कपडा ठेवा, जेणेकरून मोदक खाली चिटकणार नाहीत. तर साच्याला आपल्याला सुरुवातीला आधी व्यवस्थित तूप लावून घ्यायचे आणि जर हे पीठ हाताला चिटकत असेल तर अधूनमधून लावण्यासाठी तांदळाचं पीठ घ्यायचं थोडंसं, याने हे हाताला चिटकणार नाही. आता साच्याला मी आतल्या साईडने थोडंसं तूप लावून घेतले आणि आता पिठाचा एक गोळा त्यामध्ये टाकायचा आणि बोटाने अशा पद्धतीने सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा. तर ही मोदकाची पारी आपल्याला खूप जास्त जाड नाही बनवायची आहे, थोडीशी पातळच ठेवायची आहे. आणि थोडंसं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते बोटाच्या साहाय्याने असं बाहेर पसरवून घ्यायचं आणि मोदकामध्ये भरपूर असं सारण भरायचं आहे. सारण भरताना कंजूसी नाही करायची, भरपूर दाबून व्यवस्थित भरायचं आणि त्यानंतर एक्स्ट्राचं बाहेरच्या साईडने जे पीठ होतं ते अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं. आणि जिथे कुठे जागा उरली तिथे थोडंसं पीठ लावून घ्या, व्यवस्थित त्याला चिटकवा आणि त्यानंतर बघा आपला मस्त असा मोदक बनून तयार आहे. तर एक कपमध्ये 15 या साईजचे मोदक बनून तयार होतात. तर इथे बघा मोदक बनून तयार आहे. आता वरतून मी एक एक केशरचा धागा ठेवणार आहे. वाफवताना याचा मस्त कलर येतो. आता ह्या मोदकांना आपल्याला 5 ते 10 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. जवळपास 7 ते 8 मिनिटांमध्ये मोदक व्यवस्थित वाफले जातात. कपड्यावरती थोडंसं पाणी टाकून घ्या आणि 5 ते 10 मिनिटं गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर बघा आपले मोदक किती छान बनून तयार होतात. तर आता इथे बघा मी 5 ते 10 मिनिटांनी झाकण खोलतीये, तर मस्त असे आपले मोदक बनून तयार आहेत. तर गणपती बाप्पांना आपण हे मोदक दाखवून घेऊयात. आणि हो, ह्या मोदकासाठी जे मी पीठ वापरले त्याची रेसिपी मी तुम्हाला आधीच शेअर केली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा काय मस्त असा मोदक बनून तयार आहे. वरतून मस्त अशी तुपाची धार टाकायची. तर या पद्धतीने तुम्ही पण गणेश चतुर्थीला उकडीचे मोदक नक्की बनवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा.